नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की
देवीचे वाहन काय असते किंवा ते देवीचे वाहन कसे ठरते आणि कुठल्या वाहनावर देवी आल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो याची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता ह्या वर्षीची जी नवरात्र आहे तर ती शारदीय नवरात्र, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. वर्षाला तसे तर 4 नवरात्र साजऱ्या करण्यात येतात. पहिली म्हणजे शारदीय नवरात्र, दुसरी म्हणजे चैत्र नवरात्र आणि 2 गुप्त नवरात्र साजरी करण्यात येतात. यातील शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व असून ती खूप मोठी उत्साहात साजरी करण्यात येते. यंदा शारदीय नवरात्र ही 3 ऑक्टोबरला साजरी करण्यात येणार आहे. पितृपंधरवाडा संपल्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. शारदीय नवरात्र उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असून 12 ऑक्टोबरला सांगता होणार आहे. तर यामध्ये देवीचे वाहन कोणते आहे किंवा ते कसे ठरते, आता आपण बघूयात की देवीचे वाहन कसे ठरते, कोणत्या वाहनाने देवी येणार आहे हे दिवस आणि वेळेनुसार ठरविले जाते. देवी भागवत ग्रंथातील श्लोकामध्ये या सर्वांचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. जर सोमवारी आणि रविवारी घटस्थापना असेल तर माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येते आणि स्वार होऊन येते. आणि जर नवरात्रीचा प्रारंभ हा शनिवार किंवा मंगळवारी होत असेल तर देवीचे वाहन घोडा असतो. गुरुवार आणि शुक्रवार नवरात्री सुरू होत असेल तर देवी पालखीत बसून येते. यावर्षी एप्रिल महिन्यात आता आपण बघूयात की कोणत्या वाहनाने देवी येणार आहे यावर्षी. तर यावर्षी एप्रिल महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या काळात देवी घोड्यावर स्वार होऊन आली आहे. तर शारदीय नवरात्रीमध्ये देवी पालखीत किंवा डोली स्वार होऊन येत आहे. देवी कोणत्या वाहनात येते यानुसार याचा परिणाम जनमानसावर होतो. यावेळी गुरुवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे, तर त्यामुळे देवीची स्वारी ही पालखीत असणार आहे.
चला तर मग आपण जाणून घेऊयात की देवीचे वाहन कोणते असल्यास त्याचा काय परिणाम होतो. देवीचं वाहन जेव्हा घोडा असतो तेव्हा युद्धसदृशी परिस्थिती निर्माण होण्याची भीती असते. जेव्हा देवीचं वाहन हे हत्ती असतं, देवी हत्तीवर येते तेव्हा खूप पाऊस पडतो आणि पिके चांगली येतात, तर याचा चांगला परिणाम होतो. देवी जेव्हा बोटीवर येतात तेव्हा चांगला ते शुभ असते आणि त्याचा चांगला परिणाम. देवीचे वाहन जेव्हा पालखी किंवा डोली असते किंवा त्या पालखीवर किंवा डोलीवर येतात तेव्हा महामारीची परिस्थिती उद्भवण्याची शक्यता असते किंवा त्याची भीती असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.